11व्या वर्धापन दिनानिमित्त मस्त सजवलंय भावई देवीला, सुंदर डेकोरेशन. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत गवाणे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आणि त्या ठिकाणी श्रीदेवी भावई मंदिरामध्ये त्यांचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे. आणि विशेष म्हणजे त्या कार्यक्रमाला आपली कोकणची लोककला नमन हे म्हणजे नमनचं आयोजन आहे. आणि आपण आता रात्री जाणार आहोत त्या ठिकाणी, कशा प्रकारे कार्यक्रम आहे तो बघूया आणि ह्या नमनाचा आनंद घेऊया, कारण मी पण पहिल्यांदा लाईव्ह नमन बघणार आहे, म्हणजे प्रत्यक्ष नमन पहिल्यांदाच बघणार आहे, कारण ही आपली कोकणची एक लोककला आहे आणि कशा प्रकारे नमन साजरं करतात ते सुद्धा बघूया आणि या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेऊया. तर आता आपण जाऊया गवाणे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी.
अरे तुम्ही माझ्या युद्धातून पळून गेला. सैन्य यायचा शिवाय होता. अरे सैन्य हो, अरे
आणि 11व्या वर्धापन दिनानिमित्त मस्त सजवलंय भावई देवीला, सुंदर डेकोरेशन, मस्त सजावट आहे. आणि तिकडे चालू आहे नमन, कोकणची लोककला.
तो सिंधू सूर्यदेवाच्या वराने उन्मत्त आम्हा 33 कोटी देवांना देवाधिदेवा महादेवा.
देवांनो, तुम्ही याची मुळी चिंता करू नका. त्या सिंधू दैत्याची काहीतरी मार्ग काढतील.
अरे कोण तू? अरे तूच का तू माझा परमकाळ? हो.
रसिक हो, यानंतर आम्ही आपल्या समोर गणेशाची आराधना सविनय सादर करत आहोत. गणेशाची आराधना.
या सभारंग निरंग भरया देवया रे विघ्नराया मोरया. गणराया तुझे.
विसरून गेलो भूतनाथ हो, विसरून गेलो भूतनाथ, मला नाही कशाचे भान. विसरून गेलो भूतनाथ, मला नाही कशाचे भान. यावे देव गजानन मोरया.
अगं काके, आज गणेश चतुर्थी आहे. चल गणेशाची आराधना करूया.
तर मग.
पुष्पांच्या या माळा वाहितो तुझला, पुष्पांच्या या माळा वाहितो तुझला, हर्ष हवाते मना. गणराया तू मोरया, गणराया तू मोरया. पुष्पांच्या या माळा.
आंग दिली, माझा गवळीवाडा जागा झाला. रसिक हो, सहर्ष सविनय सादर करत आहोत पहाटेचा प्रहर.
करा ग तयारी, कोकणान बांग दिली, जाऊया बाजारी.
अवघड हा घाट चला व्यापारा जाऊया बाजाराया ग कंस दरबार.
काग पोरीनो हक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, काग पोरीनो हक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, करते तयारी येते बाजारी दूध पाजून नवऱ्याला, करते तयारी येते बाजारी दूध पाजून नवऱ्याला. पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला.
अगं मावशी, ते सोड, ते आता ना बडबड का आली?
अगं, जेव्हा तू मला हाक मारलीस ना तेव्हा माझी किती धांदल झाली तुला माहित आहे का ग? माझ्या नवऱ्याला सरी घालून वाटून द्यावी लागली ना.
मग तो नवऱ्याचं नाव घे पाहू.
ऐक तर, कणकण कुर्ली मणमण माती, मना मातीच्या उभारल्या भीती, सितारले खांब, सासूबाईंच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, 32 पाने 32 सुपाऱ्या, 32 पानांना लावला चुना, पायात पंजन चालू कशी, गळ्यात गंधन वागू कशी, तोंडात विडा बोलू कशी. लेक अनिल बोर्डाची, सून आयरे घराण्याची आणि अस्तुरी प्रशांत आयरेची. चला तर मग. सांगितलंच पाहिजे का?
हो.
ऐक तर मग, वर घासलं खाली हात लावला, त्यावर मारली पिचकारी. अगं हसताय काय? अगं मी घेतला बर्फाचा गोळा, वरती घासतात खाली हात लावतात आणि त्यावर रंगाची पिचकारी नाही का मारतात. मग चला जाऊया पटपट मथुरेला. अगं पोरीनो, हा मथुरेचा घाट फारच अवघड आहे. जाताना एखादं छानसं गाणं घ्या पाहू, म्हणजे आपण हा घाट कधी चढू आपल्याला ते कळणार नाही. येते हा.
चला मिळून चला जाऊ बाजाराला, चला मिळून चला.
जाऊ बाजाराला. घेऊन माठ चढूया घाट जाऊया बाजाराला. अवघड वाट मथुरेचा घाट चला गव्या पणाला. अगई तारा चला मिळून चला. घेऊन माठ चढूया घाट जाऊया बाजाराला.
कृष्ण भगवान आपल्यालाच म्हणतात, बोला पुंडलिका वरदे.
हर विठ्ठल.
आज भगवान मथुरेच्या गोपिका 7 मार्च रोजी चोरटे संकट टाळले आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करणे व आशीर्वाद घेणे ही कामगिरी आपण न करता आपल्या संगतीचे पेंद्या सुद्धा या दोघांवर सोपवली पाहिजे. प्रथम मी त्यांना हाक मारून पाहतो. अरे पेंद्या, अरे सुदाम्या,
आलो देवा आलो.
हाक ही कानी पडता धांदल हो झाले. हाक ही कानी पडता धांदल हो झाले. कशी देवा मुझी तुम्हा आठवण आली, कशी देवा मुझी तुम्हा आठवण आली. हाकही कानी पडता धांदल हो झाले.
कोणते?
अरे पेंड्या, अरे सुदाम्या, मी तुम्हा दोघांना कामगिरी सोपवणार आहे.
ती कोणती?
ती कोणती?
आज बुधवार, मथुरेचा बाजार, 1608 गोपिका दहीदुधाचे माठ घेऊन कंसाघरी वाहत आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करणे व आशीर्वाद देणे ही कामगिरी मी तुम्हा दोघांना सोपवत आहे.
ठीक आहे.
ठीक आहे देवा,
मी कुंजवनात जातो व गायगुरांचे रक्षण करतो.
या आपण.
अरे सुद्या, अरे देवाने आपल्याला कामगिरी सांगितलं बघ.
अरे बोल पेंद्या. काय देवाने कामगिरी सांगितले?
होय, मग आता तू ऐकलंस काय?
अरे कधी रे? अरे मी नाही ऐकली ती बघ.
तू नाही ऐकलं म्हणजे काय तुझं लक्ष कुठं होतं?
अरे तुला माहिती ना सवय, ह्या कानाने ऐकायची आणि त्या कानाने सोडून द्यायची.
हे पण बरोबर आहे रे.
अरे सांग बरं कोणती कामगिरी?
अरे 16 क्षेत्र 108 गोपिका त्या.
हा, मग काय झालं?